जागा किती येणार याचा काही निकाल हजार झाला नाही आम्ही एक गोष्ट ठरवली की राष्ट्रवादी काँग्रेस त्याच्यानंतर काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेना आणि तिघे एकत्र बसणार आणि तिघे एकत्र असणानं निवडणुकीचा निर्णय घेणार ही प्रक्रिया आम्ही सुरू करते साधारणतः सा। प्रत्येक पक्षामध्ये अंतर्गत चर्चा सुरू आहे आणि येत्या दोन तीन असे आम्ही तिघे एकत्र असू कोणता मतदारसंघ कुणी रहायचा किती जागा रहायच्या याचा आम्ही अंतिम निर्णय घेऊ आणि आमचा प्रयत्न आहे की महाराष्ट्राला एक चांगलं सरकार कसे देता येईल आणि एक उत्तम स्थिर अशा प्रकारचा कारभार हा महाराष्ट्रात कसा होईल आणि त्या दृष्टीनं आम्ही आता तयारी लागलेलो आणि ही तयारी करायची असेल तर राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यात जाणं तिथल्या लोकांशी सुसंवाद साधणं एक वाक्यता करणं ही प्रक्रिया आता सुरू केलेली आहे आणि त्या भावनेनं मी तुमच्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये हा जो आदिवासी त्यात आहे हा अकोल्याचा अकोला संगमनेर नगर सकाळी भाग असं करून मी काल जास्ती मुक्कामाला आहे आज सकाळी विशेषतः जिल्हा तालुका आंबेगाव तालुका आणि खेड तालुका या तालुक्याच्या प्रमुख कार्यकर्त्यांसाठी सुसंवाद साधणं त्यांच्या भावना जाणून घेणं हे काम मी स्वतः अगदी खासदार आणि जिल्ह्याच्या पक्षाचे अध्यक्ष असं आम्ही तिथे एकत्र फडण खर तर काँग्रेसला लोकसभेला महाराष्ट्रात सर्वाधिक जागा मिळाल्या जा त्या अनुषंगाने काँग्रेस आता विधानसभेला सुद्धा जा? जास्त जागांची मागणी प्रत्येक जागा मागत असतो प्रश्न ज्या जागा दिल्या त्यावेळेस जागा आल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दहा जागा दिल्या पण दहा ते आठ आल्या तुम्ही जर टक्केवारी बघितली किंवा गुणवत्ता किंवा स्थायी सहरी बघितला तर आज राष्ट्रवादी काँग्रेस एक आहे पण आम्ही एक दोन तीन असं काही मानत नाही आम्ही सगळंच एकत्र फोन लोकांच्या होऊन जातो पाच वर्षाच्या पुढील जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला एक जागा मिळाली आणि राष्ट्रवादीला चार मिळाल्या आज त्याच पक्षाने महाराष्ट्राच्या जनतेने अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा दिल्या आणि सामान्य जनतेला आहे खर तर वागणकाचा मुद्दा राज्य सदन का राजकारण मला स्वतः त्याची काय माहिती नाही त्यामुळे चर्चेकडून जाणसाहेब असतील हे घ्या विशालगडावरती जो काय मुद्दा घडलेला आहे त्या संदर्भात तुम्ही तिथे जाणार नाही असं आहे की आता त्याच्यामध्ये काही झालं त्याच्यात दोन भाग होते एक गराचा भाग आणि गराच्या खाली एक मुस्लिम समाजाची उठी लोक असत आहे तिचा भाग होता साधारणतः जी माहिती घेतली त्याच्यातून असं दिसतं की गदाच्या खाली मुस्लिम समाज जो राहत होता त्यांचं कारण नसताना हाय राही हे अनेक कारणाऱ्या कळ होतं असं दिसत नाही बाहेरना लोकांनी हा उद्योग केलेला दिसतो आणि त्याची नोंद आता हायकोर्टान सुद्धा घेतलेली आहे हायकोर्टाने काल काही गाईडलाईन दिलेली आहे अपेक्षा असं करूया की तिथे शांतता फसा प्रसाप आणि आता जे तिथे ते, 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 ते दुरुस्त होईल महाविकास आघाडी राज्यात ज्या पद्धतीने लोकसभेला यश मिळालं त्या पद्धतीने विधानसभेत सुद्धा पूर्ण स्ट्रॅटेजीने उतरले सर्वाधिक जागा मिळतील असं वाटतं अंदाज पक्षांनी एकच निवडणुकीला सा। सामोरे जाणार आणि आमच्या चिठांची आणि आमच्या हजारो कार्यकर्त्यांची भावना विचाराने जायचं लोकांना फायदा द्यायचा आणि महाराष्ट्राची फसन शोधण्याच्या प्रभावी काम करणार सरकार या राज्यात द्यायचं आणि त्याच्यात काही आम्ही फोजून देणार नाही खरं जागा वाटपाचा जा विचार केला तर तिढा वाढू शकतो अनेक ठिकाणी शिवसेना मागणी करतात अनेक ठिकाणी त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार इच्छुक आहेत की मागणी सगळेच करतात पण आम्हाला खात्री आहे की आम्ही फसन शोधून जसं लोकसभेला देवा काय झालं मागणी होती पण एक विचार निर्णय झाले तसंच इच्छा होईल काही अडचणी नाही आज करता शिवलो सोभामत्र संघामध्ये तुम्ही कार्यकर्त्यांची वर्तला करणार आहात आता या ठिकाणी आणि तुम्ही बैठक घेणार आहात अनेकांची इच्छा आहे अनेकांनी त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या त्या इच्छा आहे आंबेगावमध्ये आहे शेजमध्ये आहे सैनिक असते कार्यकर्त्यांची अपेक्षा असते आणि कालच्या निर्मितीमध्ये या कार्यकर्ते मी प्रचंड कष्ट केले त्यांच्या प्रयत्नाच्यामुळं आमच्या या जिल्ह्याच्या या सगळ्या जागा चांगल्या मतांनी निजय झाले आणि त्या कार्यकर्त्याची स्वतःच्या बद्दलची सुद्धा अभेच्छा असली तर काही चुकीचं नाही आम्ही त्यांना एकत्र बसू एक वाक्यता करू खर तुमच्या कधी कालचे सहकार्य असलेले दिलीप वलसे पाटलांच्या मतदारसंघात तुम्ही आज जनता दरबार घेणार आहात त्यांच्याशी चर्चा केली तेव्हा त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की ज्या काही कधी बऱ्याच वर्षांत पवार साहेब असे जनता दरबार घेत असतील तर काही अडचणी राहिल्या असतील लोकांच्या सोडवण्यासाठी येत आहे तर नक्कीच स्वागत आहे चांगलं आहे असं सुद्धा खर तर पुणे जिल्ह्यामध्ये किती जागा अपेक्षित आहे

सिस्टम मध्ये आपण पाकला भेटायचे आहे यांचे झाले ना ते जरा माहिती पेरू द्या होय भाऊ नमस्कार यांचे काय आहे नमस्कार यात म्हणजे त्यांचा या फोटो मध्ये यांनी थोडा

ಬೇರೆ <IX> ಸಾ <hating> <mail Chinese> i do